Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. कसे आहात? एक छोटीशी टीप देते. सकाळी ब्रेकफास्टला मेदूवडे करणार होते. MSEBचा मेसेज वाचला नाही. 10 ते 5 लाईट येणार नाहीत कळल्यावरती मेदूवडे डाळ वाटणार कशी? मग डाळ फ्रीजमध्ये ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रीजमधनं काढली, वाटली. वाटताना पल्स मोडवर वाटायची गरजच भासली नाही किंवा गार पाणी घातलं नाही, क्यूब घातल्या नाही, सरळ आपली व्यवस्थित वाटली. त्याच्यात 2 चमचे तांदूळाचं पीठ, 2 चमचे बारीक रवा घेतला, सरसरीत केले, वडे केले. ही टीप सांगायचं कारण म्हणजे <clears throat> मी चुकून ती फ्रीजमध्ये ठेवली की खराब व्हायला नको, उन्हाळा आहे म्हणून. पण आपल्याला ती वाटताना गरम होऊ नये म्हणून हळूहळू वाटावी लागते. तर तुम्ही त्याच्यापेक्षा भिजलेली डाळ फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि त्याचे वडे करा. एकदम भन्नाट आयडिया आहे की नाही? आवडली ना तुम्हाला? मग वेळ कशाला लावता?